सुप्रभात, मी सेजल पुरवार. सकाळचे 10 वाजलेले आहेत. या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी या मुसळधार पावसाची, कारण नाशिकमध्ये सलग 6व्या दिवशी गोदावरीची पाणी पातळी वाढतीये, पूर परिस्थिती कायम आहे. दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत गोदावरीच्या पुराचं पाणी आलंय. रामकुंड आणि गोदाघाटाचा परिसर पुराच्या पूर्णतः पाण्याखाली गेलेला आहे. गोदाघाटावरील अनेक मंदिरांना पुराच्या पाण्याचा वेढा आहे, तर अनेक लहान मंदिरं पुराच्या पाण्याखाली आहेत. त्यातच रात्रीपासून नाशिक शहरासह जिल्ह्यात अनेक ठिकाणी पावसाची संततधार आहे. यंदा पावसानं जून महिन्यातील पावसाचा रेकॉर्ड मोडलेला आहे. तर खडकवासला धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाची संततधार सुरू आहे, त्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत प्रचंड वाढ होते. त्यामुळे आता खडकवासला धरणातून 3883 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात येणार आहे. थोड्याच वेळात मुठा नदीमध्ये पाणी सोडलं जाईल, यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचनाही देण्यात आलेल्या आहेत. तर उजनी धरणातून भीमा नदीमध्ये 40,000 क्युसेक वेगानं पाणी सोडण्यात येत आहे. पंढरपूरमध्ये चंद्रभागेच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाली आहे. चंद्रभागा वाळवंटातील भक्त पुंडलिकासह अनेक मंदिरांना पाण्यानं वेढा दिलाय. आषाढीच्या तोंडावर पाणी पातळीत वाढ झाली आहे.
घेतलं घेतलं घेतलं.
आज संध्याकाळपर्यंत पंढरपूरमध्ये पूरस्थिती निर्माण होऊ शकते, यामुळे प्रशासनाची चिंता वाढली आहे. नदीकाठी रेस्क्यू टीम्स तैनात करण्यात आलेल्या आहे.
घेतलं घेतलं घेतलं. नको नको, ए नको, जाऊ दे. नको नको, आता डायरेक्ट घे. भरपूर असलं ना पाण्याला.
चंद्रभागा नदीकाठावरून या संदर्भात आढावा घेतला आमचे प्रतिनिधी भारत नागणे यांनी.
पुणे जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा पावसाने सुरुवात केल्यामुळे उजनी धरणात येणाऱ्या पाणी पातळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होते आणि त्यामुळे आता उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये जवळपास 35,000 क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग आज करण्यात आलेला आहे आणि वीर धरणातून 15,000 क्युसेक्स असा जवळपास भीमेच्या पात्रामध्ये जवळपास 50,000 क्युसेक्स पाणी सोडण्यात आले. त्यामुळे पंढरपूरच्या चंद्रभागेच्या पाणी पातळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होते. आता आपण बघतो की चंद्रभागेच्या पाणी पातळीमध्ये जवळपास 25,000 क्युसेक्स इतक्या प्रवाहाने पंढरपूरची चंद्रभागा वाहते. सर्व चंद्रभागेच्या पात्रातील सर्व जे काही मंदिर आहेत ते मंदिर देखील आता पाण्याखाली गेलेले आहेत, घाटाला पाणी लागलेलं आहे आणि आषाढी यात्रेच्या निमित्ताने पूर नियंत्रण करण्यासाठी प्रशासन खरं तर गेल्या अनेक दिवसापासून प्रयत्न करतंय. मात्र धरणात येणाऱ्या पाणी पातळीमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होत असल्याने आता चंद्रभागेच्या पात्रात देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाणी सोडण्यात आलेलं आहे. आपण बघतो की चंद्रभागेच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी आहे. चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहते आहे आणि येणाऱ्या भाविकांच्या स्नानाची देखील आता या ठिकाणी गैरसोय झालेली आहे. कॅमेरामन राजू मिसाळसह भारत नागणे, Saam TV news, Pandharpur.
तर भिवंडी शहर आणि ग्रामीण भागात रात्रीपासून मुसळधार पाऊस आहे. जनजीवन विस्कळीत झालंय. अनेक सखल भागात पावसाचं पाणी साचलंय, तर बाजारपेठेतल्या अनेक दुकानांमध्ये पाणी शिरलंय. खाडीपार परिसरामध्ये असणारी घरं पाण्यात बुडाली आहेत. तर भाजी मार्केट, बाजारपेठ, खाडीपार, तीनबत्ती परिसरात पाणीच पाणी आहे. तर कामवारी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला. या संदर्भात अपडेट आमचे प्रतिनिधी फैयाज शेख यांच्याकडून घेऊयात. फैयाज, भिवंडीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे, सध्याची काय परिस्थिती आहे?
तर रात्रभर मुसळधार पाऊस पडल्याने भिवंडीची जी सकल भाग आहे, भेंडी मार्केट, तीनबत्ती नाका, नदी नाका या ठिकाणी पावसाचं पाणी हे जमा झालेलं आहे. हा सकल भाग असल्या कारणाने दरवर्षी या ठिकाणी पाणी साचून घरं ही पाण्याखाली जातात. आणि कामवारी जी नदी आहे, कामवारी नदीच्या आजूबाजूला जी घरं वसलेली आहेत ती अख्खी सकल भागामध्ये असल्या कारणाने आणि खाडीला जर पूर आला तर कामवारी नदीचा पाणी हा पूर्णपणे ज्या ठिकाणी रहिवासी राहतात त्या ठिकाणी हा पूर्णपणे भरला जातोय.
निश्चितच धन्यवाद फैयाज दिलेल्या अपडेटसाठी. तर गुजरातमध्येही मुसळधार पाऊस सध्या पडतोय, यामुळे सगळ्यांचे हाल झाले. पाणी वस्तीत रस्त्यावर शिरल्यानं गाड्या पाण्यात गेलेल्या आहेत. तर गाड्या पाण्यात बुडाल्या असल्याचं आपण पाहतोय. मुसळधार पावसामुळे खरं तरी परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्यामुळे अनेक गाड्यांचं सुद्धा नुकसान होत आहे. आजपासून 28 जून पर्यंत सलग 5 दिवस समुद्रालाही उधाण येणार आहे. समुद्रात 3.5 मीटरहून अधिक उंचीच्या लाटा उसळतील. यामध्ये 26 जून रोजी सर्वाधिक 4.75 मीटर उंचीच्या लाटा उसळतील. यामुळे मोठ्या भरतीच्या वेळी नागरिकांनी समुद्रकिनारी जाऊ नये हे आवाहन प्रशासनानं केलंय. विशेष करून मोठ्या भरतीवेळी मुसळधार पाऊस झाला तर मुंबईच्या सखल भागात पाणी साचण्याचीही शक्यता नाकारता येत नाही. तर 24 जूनला सकाळी 11 वाजून 15 मिनिटांनी 4.59 मीटर उंचीची लाट येण्याची शक्यता आहे. हे अंदाज आहेत. आपण पाहतोय 25 जूनला दुपारी 12 वाजून 5 मिनिटांनी सुद्धा अशाच प्रकारे 4.71 मीटरची लाट येऊ शकते. 26 जूनला दुपारी 12 वाजून 55 मिनिटांनी देखील 4.75 मीटर उंचीची लाट येऊ शकते. 27 जूनला दुपारी 1 वाजून 40 मिनिटांनी 4.73 मीटर उंचीची लाट येण्याची शक्यता आहे. 28 जूनला दुपारी 2 वाजून 26 मिनिटांनी 4.64 मीटर उंचीची लाट येण्याची शक्यता आहे.
पुढचे 3 तास मात्र सतर्कतेचे. रायगड, पालघर, ठाणे जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तर पुढील 3 तास अतिशय महत्त्वाचे असणार आहे. हवामान विभागानं सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. यामध्ये आपण जर बघितलं तर पालघर, ठाणे, रायगड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता आहे. पालघर जिल्ह्यामध्ये मात्र मध्यरात्रीपासूनच पावसानं उसंत घेतलेली आहे. सकाळपासून अधूनमधून हलक्या सरीही कोसळत आहे, तर वातावरण ढगाळ आहे. सूर्या नदीच्या पाण्यात मासवण परिसरामध्ये हाऊसबोट अडकले. ती हाऊसबोट बाहेर काढण्यासाठी NDRFच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतलेली आहे आणि त्या ठिकाणी एक पथक देखील तैनात करण्यात आले आहे. तर आपण पाहतोय हाऊसबोट अडकलेली आहे. पालघरला पावसाचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. तर आपण पाहतोय रत्नागिरीमधून आणखी एक बातमी. संततधार पावसामुळे धरण क्षेत्रामध्ये कमालीची वाढ झाली आहे. जिल्ह्यातील 28 धरणं 100% भरली आहे. अन्य धरणांमधला साठा 50% वर गेलाय. त्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आता मिटलाय. तर रायगड जिल्ह्यातील माणगावमधून वाहणाऱ्या काळ नदी पात्रामध्ये महाकाय मगरींचा वावर आहे. हा व्हिडिओ माणगाव पोलीस स्थानकाच्या मागील बाजूच्या नदीपात्राचा आहे. यामध्ये 2 महाकाय मगरी किनाऱ्यावरती दिसत आहेत, त्यामुळे नागरिकांमध्ये घबराट दिसते. तर रायगडमध्ये बचाव पथकाची बोटच उलटली आहे. बचाव कार्यादरम्यान बोट अनियंत्रित झाली आहे. सावित्री नदीपात्रामध्ये बोट उलटली आहे. सुदैवानं बचाव पथकातले सर्व सदस्य सुखरूप आहेत. ठाणे घोडबंदर रस्त्यावरती मोठी वाहतूक कोंडी झालेली आहे आणि त्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. पहाटे अवजड वाहनं गुजरातच्या दिशेने सोडण्यात आली, त्यामुळे आनंदनगर ते गायमुख दरम्यान मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. आता मानपाडा ते माजीवाडा मार्गावर गाडी बंद पडल्यानं वाहतूक कोंडी झाली आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी या ठिकाणी झाली असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
सकाळी 6:30 वाजता देखील वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. तर अगदी 9:30 वाजेपर्यंत ती गर्दी जी आहे ती तशीच कायम बघायला मिळाली. प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे आणि साधारणतः 2 ते 3 तासांपासून या ठिकाणी अनेक वाहनांना रांगेतच उभं राहावं लागतंय. आणि आता बातमी बारामतीमधून. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची मतमोजणी सुरू झाली आहे. ब वर्ग गटातून उपमुख्यमंत्री अजित पवार विजयी झाले आहे. अजितदादांच्या पॅनलला 91 मतं पडली आहे. या ठिकाणी शरद पवार आणि अजितदादांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार स्वतः या निवडणुकीच्या रिंगणात आहे आणि त्यामुळे या निवडणुकीकडे राज्याचं लक्ष लागलंय. बारामतीमधल्या प्रशासकीय भवनामध्ये ही मतमोजणी होती आहे. तर एकंदरीत आपण जर बघितलं तर आता ब वर्ग गट अजितदादा सध्या विजयी झाले असल्याचं बघायला मिळतंय. मात्र दोन्ही गटांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. अंतिम निकाल येईपर्यंत वाट बघावी लागणार आहे. यानंतर बातमी इराण आणि इस्रायल युद्धाची. इराणकडून युद्धविरामाला केराची टोपली दाखवण्यात आली आहे. इराणनं इस्रायलवर पुन्हा मिसाईल डागली आहे. इराणनं तासाभरात तिसऱ्यांदा मिसाईल डागलेली आहे आणि इराणच्या हल्ल्यामध्ये तिघांचा मृत्यू झालेला आहे. तर 12 दिवसांच्या युद्धानंतर आता इराण इस्रायल युद्धबंदीची घोषणा सुद्धा झालेली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ही घोषणा केली आहे. कतार आणि अमेरिकेने या युद्धबंदीसाठी पुढाकार घेतलेला आहे. अमेरिकेने या युद्धात उडी घेत इराणच्या आण्विक तळांवर हल्ले केल्यानं इराण खवळला. अमेरिकेला प्रत्युत्तर देण्याची भाषा केली जात होती. त्यानुसार कतार, सिरिया, इराकमधील अमेरिकेच्या हवाई तळांवर इराणनं क्षेपणास्त्र हल्ले केले. मात्र हे हल्ले केल्यानंतर इराणनं व्हाईट हाऊसला शांती संदेश दिला. यानंतर अमेरिकेने कुठलीही कारवाई न करण्याचं मान्य केलेलं आहे. तर सीज फायरबाबत ट्रम्प आणि नेतन्याहू यांच्या फोनवर चर्चा झालेली आहे. हल्ले न करण्याची अट इराणनं मान्य केल्यावर युद्धबंदीची घोषणा करण्यात आलेली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे तेही आपण जाणून घेऊयात. तर आपण पाहतोय सर्वांचं अभिनंदन. इराण इस्रायलमध्ये पूर्ण अंतिम युद्धबंदी असं डोनाल्ड ट्रम्प म्हणताय. युद्धबंदीचं इराणला प्रथम पालन करावं लागणार आहे. पुढील 12 तासानंतर इस्रायल देखील युद्धबंदीमध्ये सहभागी होणार आहे. 24 तासानंतर युद्ध औपचारिकपणे संपल्याचा विचार करणार. युद्ध संपवण्यासाठी दाखवलेल्या धाडस आणि शहाणपणाबद्दल अभिनंदन असं ट्रम्प म्हणाले.
तर युद्धविरामाच्या घोषणेनंतर इराणकडून पहिली अधिकृत प्रतिक्रिया समोर आली आहे. इराण आणि इस्रायलमध्ये कुठलाही औपचारिक युद्धविरामाचा करार झालेला नाही. इस्रायल स्थानिक वेळेनुसार सकाळी 4 वाजेपर्यंत आपले हवाई हल्ले थांबवतं, तर तेहरान देखील आपले हल्ले थांबवेल असं इराणनं म्हटलंय. इराणच्या या प्रतिक्रियेमुळे ट्रम्प यांनी केलेल्या युद्धविरामाच्या घोषणेबाबत संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. तर अमेरिकेच्या हल्ल्याला आता इराणनं जोरदार उत्तर दिलं. कतारमधील सर्वात मोठ्या अमेरिकन हवाई तळाला निशाणा बनवत 6 क्षेपणास्त्र डागली. कतारची राजधानी दोहापासून जवळ असलेल्या अल उदित या अमेरिकन लष्करी तळावर 8,000हून अधिक सैन्य तैनात असतं. त्याच ठिकाणी इराणनं हल्ला केलाय. अमेरिकेने ऑपरेशन मिडनाईट हॅमर अंतर्गत इराणमधील न्यूक्लिअर सुविधा असलेल्या फोर्डो, नटनज आणि इस्फहान या ठिकाणांवर हल्ला केलाय. त्या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्याची घोषणा इराणनं केली. कतारमध्ये अमेरिकेचा पश्चिम आशियातील सर्वात मोठा एअरबेस हा अल उदीद आहे. त्यामुळे इराण या ठिकाणी हल्ला करू शकतो अशी शक्यता होती. तर कतारमधील अमेरिकन एअरबेसचं काय महत्त्व आहे बघूयात. तर यामध्ये आपण पाहू शकतोय इराणचा कतारवरती हल्ला, अमेरिकन हवाई तळ निशाण्यावरती आहे. कतारमध्ये अमेरिकेचा पश्चिम आशियातला सर्वात मोठा एअरबेस आहे. दोहाजवळील अल उदीद या अमेरिकन लष्करी तळावरती 6 मिसाईल्स डागले. अल उदीद पश्चिम आशियातील सेंटकॉम म्हणजे सेंट्रल कमांडचं मुख्यालय आहे. संपूर्ण पश्चिम आशियामध्ये अमेरिकेचे 40,000 सैन्य तैनात आहे. तर कतारमधल्या भारतीयांसाठी ॲडवायझरी ही जारी झाली आहे. भारतीयांनी शांतता राखावी आणि घरातच राहावं असं भारतीय दूतावासानं आवाहन केलंय. स्थानिक प्रशासनाच्या बातम्या, सूचना मार्गदर्शनावर लक्ष ठेवा. सोबतच दूतावासाकडूनही ताजी माहिती दिली जाईल असं दूतावासानं स्पष्ट केलंय. तर मध्य पूर्वेतील युद्धाच्या परिस्थितीचा विमानसेवेला फटका बसला. कतारनं एअर स्पेस बंद केल्यानं एअर इंडिया एक्सप्रेसने कोचीहून दोहाला जाणारं विमान मस्कतला वळवलं, तर कन्नूरहून येणारं विमान परत पाठवलं. कतारला जाणारं इतर कोणतंही विमान नसल्याचं एअर इंडियानं म्हटलंय. प्रवासी आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक ती सर्व खबरदारी घेऊ असं एअर इंडियानं सांगितलंय. तर दुसरीकडे इंडिगोने आपल्या प्रवाशांसाठी मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहे. यामध्ये काही उड्डाणांना विलंब किंवा वळवण्याची शक्यता असल्याचं इंडिगोनं म्हटलंय. सुरक्षित प्रवासासाठी हे पाऊल उचलल्याचं इंडिगोचं म्हणणं आहे. फ्लाईटची स्थिती नियमितपणे तपासण्याचं आवाहन देखील इंडिगोने प्रवाशांना केलंय.
दुसरीकडे आज शेअर बाजारामध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. सेन्सेक्स 600 पेक्षा जास्त अंकांच्या वाढीसह उघडला आहे, तर सेन्सेक्स 638 अंकांनी वाढून 82,534 वर गेलाय. निफ्टी मात्र 208 अंकांनी वाढून 25,179 वर उघडलाय. बँक निफ्टी 470 अंकांनी वाढून 56,529 वर उघडलेला आहे. क्षेत्रीय निर्देशांकांबद्दल बोलायचं झालं तर आज जवळजवळ सर्व क्षेत्रांमध्ये वाढ झाली आहे. Nifty, auto, IT, metal, pharma आणि PSU bank यासह सर्व निर्देशांक 1% जास्त वाढीसह व्यवहार करत आहेत. इराणच्या 9 अणुशास्त्रज्ञांना संपवणारी मोसादची कातील हसीना कोण? पहा हा रिपोर्ट.
कार्यशैली इतकी गुप्त आणि प्रभावी असते की अनेकदा तिचं ऑपरेशन पूर्ण होईपर्यंत संबंधित देशांनाही सुगावा लागत नाही. इराण विरोधातील गुप्त मोहिमेतील यश हे त्याचंच उदाहरण आहे. या मोहिमेत सर्वाधिक लक्ष वेधून घेतलंय ते मोसादच्या लेडी एजंटनं. अत्यंत देखणे आणि अत्याधुनिक शस्त्रास्त्र हाताळण्याच्या कौशल्यानं तरबेज या महिला एजंटनं इराणच्या अणु कार्यक्रमाशी संबंधित 9 वरिष्ठ शास्त्रज्ञ आणि लष्करी अधिकाऱ्यांना संपवलं. लेडी किलरनं नेमकं या शास्त्रज्ञांना कसं संपवलं ते पाहूया. फ्रेंच नागरिकत्व असलेली कॅथरीन पेरेज शेकेडकडून इराणचा गेम. इराणच्या अण्वस्त्र कार्यक्रमाशी संबंधित 9 वरिष्ठ शास्त्रज्ञ आणि लष्करी अधिकारी टार्गेट. वर्षभरातच सैनिकी अधिकारी, शास्त्रज्ञ आणि इंजिनियरच्या कुटुंबापर्यंत ती पोहोचली. शास्त्रज्ञांशी संपर्क वाढवण्यासाठी कॅथरीननं इराणी अधिकाऱ्यांच्या बायकांशी मैत्री केली. हनी ट्रॅपचा वापर करून माहिती मिळवली आणि गरज पडल्यावर थेट खूनही केल्याचं पुढे आलंय.
अनेकांचं मुंबईमध्ये स्वतःच्या घराचं स्वप्न स्वप्नच राहण्याची शक्यता आहे. बघा असं मी का म्हणतेय, कारण मुंबईमध्ये घरांच्या किमती आता गगनाला भिडाल्या. तर घर घेण्यासाठी श्रीमंत 5% कुटुंबांनाही 100 वर्षांहून अधिक बचत करावी लागणार आहे. भुवनेश्वर ओडिशामधील सर्वात श्रीमंत 5% शहरी लोकांना घर घेण्यासाठी 50 वर्षांहून अधिक बचत लागेल. हे आकडे नॅशनल हाऊसिंग बोर्डाच्या 110 चौरस मीटर आकाराच्या घराच्या सरासरी किमतींच्या तुलनेत सर्वात श्रीमंत 5% कुटुंबांच्या उत्पन्नाशी तुलना करून काढण्यात आलेले आहे. अदानी वीज कंपनी महावितरणला मोठा झटका देण्याच्या तयारीत आहे. महावितरणच्या क्षेत्रात वीज पुरवठा परवान्यासाठी अदानी आग्रही असल्याची माहिती आता सूत्रांनी दिली आहे आणि याचा थेट फटका महावितरणला बसण्याची शक्यता आहे. मुलुंड, भांडूप, ठाणे, नवी मुंबई, पनवेल, खारघर, तळोजा आणि उरण या क्षेत्रामध्ये वीज वितरण परवाना देण्याची मागणी अदानीनं केली आहे. तर 22 जुलै रोजी आयोगापुढे जनसुनावणी होणार आहे. जनतेने 16 जुलैपर्यंत सूचना हरकती दाखल करण्याचं आवाहन आता आयोगानं केलंय.
पुढे बातम्यांचा धावता आढावा. रायगडला पावसाचा ऑरेंज अलर्ट. खालापूर खापोलीमध्ये जोरदार पाऊस पडतोय, तर उर्वरित रायगड जिल्ह्यामध्ये कमी अधिक प्रमाणात पावसाची शक्यता आहे. रत्नागिरीमध्ये पडणाऱ्या पावसामुळे इथल्या धरण क्षेत्रामध्ये कमालीची वाढ झाली. सध्या रत्नागिरीमध्ये समाधानकारक पाऊस आहे. जिल्ह्यातील 68 धरणांपैकी 28 धरणं 100% भरलेली आहे. सर्व धरणांमध्ये 305.53 दशलक्ष घनमीटर इतका पाणीसाठा आहे. तिकडे पुणे जिल्ह्यात गेल्या 4 दिवसांपासून धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस आहे. त्यामुळे चारही धरणांमध्ये पाणीसाठ्यात वाढ झाली. समाधानकारक जलसाठा असल्याची माहिती जलसंपदा विभागानं दिली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत या महिन्यात जास्तीची पाणी साठवणूक झालेली आहे. राज्यात झालेल्या पावसामुळे बळीराजा सुखावलाय. दमदार पावसामुळे पेरण्यांमध्ये वाढ झाली आहे. राज्यात 23.27% क्षेत्रावरील पेरण्या पूर्ण झाल्या. सर्वात कमी पेरण्या कोकण विभागात आणि सर्वाधिक पेरण्या पुणे विभागामध्ये झालेल्या आहेत. नवी मुंबई शहरामध्ये पहाटेपासून जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. नवी मुंबईमधील जुईनगर, सानपाडा, कामोठे या ठिकाणी पहाटे पावसानं हजेरी लावली आहे. सध्या ढगाळ वातावरण असून हवेमध्ये थंडगार गारवा निर्माण झालाय. चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस पडलाय. धरणाच्या पाणी पातळीत वेगानं वाढ झाली. धरणात 6 TMCने पाणीसाठा वाढला. सध्या धरणात 19 TMC पाणीसाठा असून धरण 56% भरलं.